नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री अनंत गाडगीळ साहेब आपल्यासोबत आहेत. एक तर तुमचं अभिनंदन की विधान परिषदेत तुम्ही उत्कृष्ट कामगिरी बजावली म्हणून तुमचा काल सत्कार झाला.
धन्यवाद.
बरं, ते स्वतः लंडनला शिकलेले आहेत, आर्किटेक्ट आहेत, शहराच्या प्लॅनिंगमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन खूप अधिक आहे आणि म्हणून पुणे सातत्यानं कव्हर करत असताना, म्हणजे पूर परिषद तुम्ही बघितली, पुण्यातल्या अनेक विषयाबद्दल आपण बोलतोय, मुंबईच्या अनेक विषयाबद्दल बोलतोय, तर मी त्यांना अशी विनंती केली की पक्षाच्या बाहेर जाऊन, भले ते काँग्रेस पक्षाच्या पॅनलवरती आहेत, प्रवक्ते होते आणि देशभरात वेगवेगळ्या विषयावरती सातत्यानं इंग्रजी, हिंदी, मराठी माध्यमामध्ये ते बोलत राहिलेले आहेत, पण त्यांना मी अशी विनंती केली की मुंबई आणि पुणे शहराच्या संदर्भामध्ये जे सिविक इश्यूज आहेत त्याच्यावरती तुम्ही एक पुणेकर म्हणून, आणि त्यांची किती मोठी पॉलिटिकल लिगेसी आहे, काकासाहेब गाडगीळ, विठ्ठलराव गाडगीळ, आणि म्हणून त्यांच्या इतका योग्य व्यक्ती मला पुण्यात तरी सापडला नाही की जो या पुण्याच्या प्रश्नावरती बोलू शकेल. तो सुरुवात अशी होते की पुण्यात कुणीही आलं आणि ते चुकून हिंजवडी वगैरे भागामध्ये गेलं की ते पहिल्यांदा व्हिडिओ काढतात आणि ट्विट करतात आणि तुलना करतात ती तेलंगणातल्या हैदराबादची किंवा इतर कुठल्याही शहरांशी, आणि त्यातनं सगळं नकारात्मक परसेप्शन पुण्यासारख्या शहराबद्दल होतं. तर ही घसरण केव्हापासून सुरू झाली आणि स्पेशली ज्या टाउन प्लॅनिंगबद्दल तुम्ही मला ह्या मुलाखतीच्या आधी सांगत होता तो मेजर इश्यू कसा बनत गेला?
सगळ्यात पहिलं उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिकेत या देशाने काय केलं, अमेरिकेने सर्वप्रथम रस्त्यांचं प्लॅनिंग केलं आणि त्यानंतर मग रस्त्याच्या जवळ येणाऱ्या, मग तिथे तुमचं रेसिडेन्शियल भाग असेल का हॉस्पिटल घ्यायची का कमर्शियल मॉल घ्यायची दुकानं, हे नंतर ठरवलं.
हम्म, हम्म, हम्म,
आपल्याकडे कसं झालं, उदाहरण घ्या पुण्यातलं बाणेरमध्ये इमारती उभारल्या गेल्या, दुकानं उभारली गेली आणि आता त्याच्यामधनं आम्ही रस्ते काढतो.
हम्म, हम्म,
म्हणजे सगळीकडे हे नियोजन चुकलेलं आहे.
हम्म,
टाउन प्लॅनिंग नावाची चीजसुद्धा आता राहिलेली नाही आहे.
हम्म,
दुसरं एक असं की ज्याला इंग्रजीमध्ये आपण विशियस सर्कल म्हणतो.
हम्म,
प्रत्येक शहरामध्ये आज लोकसंख्या वाढते.
हम्म,
लोकसंख्या वाढली की मग राहणी पद्धत, संस्कृती बदलली आहे, त्यामुळे आई वडील पूर्वीसारख्या जॉईंट फॅमिलीज राहिल्या नाही आहेत.
हम्म.
लोक आता मुलं मोठी झाली की वेगळ्या फ्लॅटमध्ये राहायला लागतात. म्हणजे तुमचे फ्लॅट वाढले.
न्यूक्लिअर फॅमिली.
आता मग पूर्वी एखाद्याने गाडी घेतली तर सत्कार करायची की गाडी घेतली. आज घरोघरी 3-3 4-4 मोटारी झालेल्या आहेत आणि त्याचं पार्किंग हा मोठा प्रॉब्लेम होत चाललेला आहे.
हम्म,
आणि जर बघायला गेलं तर ज्याला मी विशेष सर्कल म्हणतो की लोकसंख्या वाढली, मोटारींची संख्या वाढली, ट्रॅफिक जॅम व्हायला लागले, म्हणून मग आम्ही आता फ्लायओव्हर बांधायला लागलो. पुण्यात काय किंवा मुंबईत काय, ते फ्लायओव्हर कसे पुढली 4-5 वर्षे चांगली सर्व्हिस देतात.
हम्म, हम्म,
पुन्हा तिथे लोकसंख्या वाढली, पुन्हा ट्रॅफिक वाढला वाहनांचा की आणखी त्याच्या डोक्यावर दुसरा फ्लायओव्हर किंवा तो पाडून पुन्हा लांब.
हम्म, हम्म,
आपण काय केलं युनिव्हर्सिटी चौकात एक केलेला पाडला, दुसरा नवीन आता कर.
म्हणजे शेवटी कसं ते खर्चावरही खर्चही जातोय. आणि आता काही इकॉनॉमिस्ट म्हणतात की इन्फ्रास्ट्रक्चरची कामं काढली तर इकॉनॉमी सुधारते, लोकांना जो नोकऱ्या मिळतात, सगळं ठीक आहे. पण आज मला सांगा, आज तुम्ही पुणे शहराच्या मध्यभागातून जर हिंजवडीला जात असाल तर बालेवाडी हिंजवडीला, तर सकाळी तिकडे जाताना आणि संध्याकाळी येताना बालेवाडी ते पुणे विद्यापीठ ह्या रस्त्याला 1 तास किमान लागतो. इतका ट्रॅफिक जाम झालेला आहे. आता कामही चालली, तो भाग सोडून द्या. मग लोक विचारतात की मग ह्याला पर्याय काय? तर पर्याय असा आहे की एक तर झोनिंग, पुन्हा पुण्याचं रिप्लॅनिंग करून झोनिंग करावं लागेल. आणि काही पुण्यामध्ये मध्ये राजकीय लोक येऊन गेले आणि त्यांनी विधान केलं की FSI वाढवा. मी सगळीकडे आता या फोरमवर सांगतोय की मुंबई शहर किंवा पुणे शहरासारख्या ठिकाणी आता FSI फारसा वाढवू देऊ नका, कारण इतकं ट्रॅफिक वाढेल, इतकं जाम होईल की तुम्हाला जी गोष्ट 10 वर्षापूर्वी तुम्ही अर्ध्या तासात पोचू शकत होतात ती आणखी 10 वर्षांनी तुम्ही 2 आणि 3 तासांनी पोचायला लागाल. असं हे एकदा होणार आहे. मग याला पर्याय काय? तर पर्याय मी असा मांडतोय सगळीकडे की मुंबई पुणे, पुणे नाशिक, मुंबई नाशिक हा जो ट्रायंगल आहे याच्यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या नव्या मुंबईसारखी शहरं, त्याला आम्ही आमच्या भाषेत सॅटेलाईट टाउनशिप्स म्हणतो, सॅटेलाईट टाउनशिप्स तयार करा. नुसत्या तयार करायच्या नाहीत, तर तिथे बंधन आणायचं. बंधन कसं आणायचं की बाबा एखाद्या मोठ्या कंपनीला तुम्ही तिथे ऑफिस काढायला परवानगी दिली तर त्यांच्यावर अट घालायची की आम्ही तुम्हाला स्वस्तात प्लॉट देतो, सरकारने करायचं, स्वस्तात प्लॉट देतो, तुम्ही ऑफिस कराल तर त्यातले 70% तुमचे कामगार किंवा ऑफिसर असतील किंवा लोअर आहे, प्रत्येकाने त्या सॅटेलाईट टाउनशिपमध्येच राहिलं पाहिजे, तरच तुम्हाला नोकरी मिळेल. नाही तर मग परत जे मूळ नव्या मुंबईचा उद्देश होता, प्रसिद्ध आर्किटेक्ट चार्ल्स कोरी यांनी त्यावेळेलाच एक डिझाईन केलं होतं. तर आता कसं झालं की पूर्वी लोक मुंबईत राहायचे, नव्या मुंबईत कामाला जायचे, मग परत तुम्हाला रेल्वे टाकायला लागली, परत रोड टाकायला, आता पुन्हा त्याच्या पॅरलल एक नवीन रोडचं वाशीला काम सुरू झालेलं आहे ब्रिजचं. म्हणजे हे सगळं तुम्ही काही 10 वर्षांनी 15 वर्षांनी तुमचेच इश्यू पुन्हा तुम्ही वाढवत चाललेला. तर ह्याला पर्याय असा की बुवा सॅटेलाईट टाउनशिप करायच्या आणि सॅटेलाईट टाउनशिपमध्ये लोकांना सांगायचं की मग तिथेच चांगली शाळा काढा, तिथेच चांगलं नाहीतर कसं होतं की आता नवीन समजा एखाद्या तरुण यांनी लग्न झाल्यानंतर संसार सुरू केला, काही वर्षांनी त्यांना मुलं झाली, मग ते म्हणणार मला अमक्या शाळेत माझ्या मुलाला घालायचं आहे. मग ती शाळा जर 4 नाही 6 किलोमीटरवर असेल तर परत तुम्ही त्याच्याकरता छोटी स्कूल व्हॅन तरी करणार किंवा स्कूल बस तरी करणार. तर फ्रान्समध्ये त्यांनी याच्यावर मार्ग कसा काढला की 3 किलोमीटरपर्यंत जर तुम्ही तुमच्या मुलाला 3 किलोमीटरपर्यंतच्या शाळेत जर घातलं तर तुमच्यावर वेगळा टॅक्स नाही. पण तुम्ही जर म्हणलात की मला अमक्या शाळेत घालायचं आहे मुलाला आणि ती शाळा तुमच्या राहत्या घरापासनं जर 4 आणि 5 किलोमीटरवर असेल तर फ्रान्समध्ये वेगळा टॅक्स त्यांनी इंट्रोड्यूस केला आहे, म्हणजे रोड एन्क्रोचमेंट टॅक्ससारखं. मग तसं काहीतरी भारतात सुरू केलं पाहिजे. म्हणजे शक्यतो कसं आहे की म्हणजे रस्त्यावरच्या वाहतुकीचं प्रेशर येणार नाही अशा तऱ्हेच्या सर्व उपाययोजना या उपाय करायला पाहिजे.
थोडक्यात तुम्ही म्हणताय की मुंबई आणि पुणे शहरातला जो काही विकास होतो आहे त्याला कुठेतरी गतीला कुठेतरी प्रतिबंध करा, पायबंद घाला.
हो, म्हणजे एक्सेसिव्ह FSI तुम्ही देऊ नका, वाढ तर व्हायलाच पाहिजे शहरामध्ये, पण त्याच्याऐवजी तुम्ही स्प्रेड आउट डेव्हलपमेंट करा किंवा ठराविक मर्यादेपर्यंत करा. आता 1997 साली मुंबईतल्या एका प्रसिद्ध नॅशनल इंग्रजी पेपरनी मला मुंबईच्या प्रश्नावर लेख लिहायला सांगितले. 97 साली, म्हणजे आज मी राजकीय बोलणार नाही याच्यामध्ये, हां, म्हणजे आपलं ठरलं आहे म्हणून.
आपण तसं ठरलंय आपलं.
पण हल्ली काही राजकीय पक्ष म्हणतात मुंबईच्या कोस्टल रोडची कल्पना आम्ही आणली. मी पुरावा दाखवला. 97 साली मी लेख लिहिलाय की मुंबई वाढणार आहे, तुम्ही मुंबईतल्या समुद्रातनं एक रस्ता काढा. जसा मी सजेस्ट केला तसं झालं नाही, सोडून द्या. पण त्यावेळेला मी 97 साली झालं की समुद्राचा वापर करा दोन्ही बाजूच्या आणि तुम्ही समुद्रात रस्ता काढा. दुसरं मी सांगितलं होतं की तेही मुंबईत झालं नाही की समुद्रकाठी तुम्ही कमी उंचीच्या इमारतींना परवानगी द्या आणि मुंबईच्या मध्यभागी पाहिजे 50 नाही 100 मजले करा. म्हणजे समुद्राचं जी खेळती हवा येईल आणि मध्यभागी तुमच्या चाळी किंवा 4 आणि 5 मजल्याच्या इमारत, वारच खेळत नाही, पोल्युशन वाढलं आहे. आता पुण्यामध्ये या पावसाळ्यात आपण बघितलं ठिकठिकाणी पुण्यामध्ये पाणी साठलेलं आहे. तर सभागृहात एक दिवशी मी हा विषय जेव्हा मांडला विधान परिषदेत, तेव्हा मी दाखवून दिलं की पुण्याचं उदाहरण द्यायचं झालं तर भांडारकर रोड असेल, प्रभात रोड असेल, कोरेगाव पार्क असेल, विविध एरिया असतील, नवी पेठ असेल, लोकमान्य यांच्या समोरची एरिया. पुण्यात ठिकठिकाणी छोटे छोटे पूर्वीचं भोसले नगर बंगले होते किंवा 1 किंवा 2 मजल्याच्या इमारती होत्या. त्याच्याभोवती बागकाम असायचं, त्याच्याभोवती बागकामामुळे माती असायची, त्यामुळे पाऊस पडल्यानंतर सुद्धा जमिनीत पाणी जे ते मुरलं जायचं. आज काय होतं आहे, आज कुठली इमारत नवीन झाली की संपूर्ण ग्राउंड फ्लोअर हा पार्किंग करता आम्ही कॉन्क्रीट करतो. आपण सगळेच कॉन्क्रिटायझेशन करतो ग्राउंड फ्लोअरचं. तर मी सभागृहात ज्या वेळेला बोललो विधान परिषदेत, मी दाखवून दिलं की 10 वर्षात मुंबईत 7 लाख स्क्वेअर फूट जवळजवळ जागा आपण माती घालून कॉन्क्रीट आणलं आहे आणि पुण्यामध्ये 1.5 लाख स्क्वेअर फूट आपण घालवले मातीच्या ऐवजी कॉन्क्रीट आणून.
Cement concrete.
त्यामुळे पाणीच मुरलं जात नाही आहे. म्हणजे आपण नेहमी टीका करतो पाईप साफ केले नाहीत महापालिकेने म्हणून तुंबलं विमलं, पण हा पण एक दुसरा फॅक्टर आहे ना की पाऊस जोरदार पडल्यानंतर, पडू दे ना, चिकार पडू दे पाऊस, पण पाऊस पडल्यानंतर जमिनीत तर पाणी मुरलंच जात नसेल कॉन्क्रीटमुळे. आणि दुसरं कॉन्क्रीटची व्हॅल्यू कशी असते, कॉन्क्रीटमुळे थोडे नाही म्हटलं तरी गरमी वाढते, तर दोन्हीकडे उष्णताही वाढते आणि पाणी झिरपलं जात नाही आहे.
उष्णता वाढते. पण जेव्हा पुरानंतर मुख्यमंत्र्यांनी भेट दिली आणि FSI वाढवण्यासंदर्भात ते बोलले, तेव्हा कदाचित हा संदर्भ असावा की मुंबईला एक भौगोलिक मर्यादा आहे, पुण्याला तशी नाही आहे. 40 स्क्वेअर किलोमीटरपर्यंत पुणे वाढतं आहे, त्या संदर्भात ते बोललेत ना.
बरोबर आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आणखी कोणीतरी बोलले, पण जरी मुंबई लिनियर सिटी आम्ही आमच्या भाषेत म्हणतो, पुणा is spread out. मग मी तेच म्हणतो ना की पुण्याच्या आजूबाजूला जागा आहे, तर पुण्यात तुम्ही उगाच मुंबईला गरज आहे म्हणून आज आपण 50-100 मजली परवानगी देतोय. पुण्यामध्ये जर त्याची आवश्यकता नसेल तर तुम्ही थोडंसं स्प्रेड आउट करा ना, काय हरकत आहे. आणि मुळात मी म्हटलं तसं की आधी इमारती होत आहेत, आधी दुकानं बांधली जात आहेत, अधिकृत असो अनधिकृत असो, आणि मग आम्ही त्यातनं रस्ते काढायला म्हणतो. बाणेर किंवा इकडे जाताना काय अवस्था आहे औंधमधनं, रस्ते मधनं मधनं असे तिरके विचित्र काढले गेलेले आहेत. अमेरिकेत कसं सगळीकडे न्यूयॉर्कसारखं शहर किती फंक्शन, आता तिथेही ट्रॅफिकचे प्रॉब्लेम सुरू झाले, पण सगळे ज्याला आम्ही ग्रीड अँड पॅटर्न म्हणतो, राईट अँगलमधले रस्ते त्याचे एक मोठे असे स्क्वेअर्स केले जातात आणि त्याच्यामध्ये इमारतींना जागा दिली जाते. त्यामुळे तुमचं टाउन प्लॅनिंग, मग टाउन प्लॅनिंग करताना सुद्धा आता हल्ली कोणी कुठे एक झोन बांधला की मॉल बांधतंय कोणी कुठे, असं नाही, तर एक आजूबाजूला सगळ्या रहिवासी इमारती आणि मध्यभागी तुमचं छोटं हॉस्पिटल म्हणा, शाळा म्हणा, शॉपिंग म्हणा, अशा तऱ्हेचं प्लॅनिंग जर तुम्ही केलं नाही, कारण माझा म्हणण्याचा उद्देश कसा असतो की मॉल, शॉपिंग हे सगळे जे आहे हे काही दररोज लागणारी जिन्सं नाही आहेत. तुम्ही शनिवार रविवार कधीतरी जाणार. दुसरं मी एक पुण्याकरता सुद्धा, पुण्यात काही ठिकाणी झालं आहे नाही असं नाही, की उदाहरणार्थ सोनं चांदी काही कुठलाही माणूस दररोज विकत घेत नाही, TV, tape recorder, fridge हे काही दररोज विकत घेत नाही, ती जाऊ देत ना दुकानं वरच्या पहिल्या मजल्यावर. आणि अशा रस्त्यावर असे तुम्ही डेव्हलप करा की तांदूळ, गहू किंवा दूध किंवा बिस्किटं ही जी दररोज लागणारी साधनं आहेत ती दुकानं तुम्ही तळमजल्याला अलाव करा, ग्राउंड फ्लोअरला. आणि TV, tape recorder, fridge, sofa म्हणजे फर्निचर हे जी माणसाला दररोज न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही पहिल्या मजल्यावर पाठवा.
त्याने काय होईल?
त्यांनी खाली तुम्ही खालचा मजला तुम्ही पार्किंगला द्या.
म्हणजे आज कसं होतं आहे, आज रस्त्याला लागून लक्ष्मी रोड घ्या, कुठल्याही पुण्यातले रस्ते घ्या, रस्त्याला लागून खाली ग्राउंड फ्लोअरला दुकान आहेत, बरोबर आहे.
हं. हं.
त्यामुळे पार्किंग सगळं पुढे येतं आणि पूर्वीच्या काळात केलेले 30 आणि 40 फुटी रस्ते आहेत ते आज अपुरे पडत आहेत.
हं.
त्यामुळे असे नवीन करताना तुम्ही डिझाईन करा की काही ठिकाणी जिथे तुम्ही, मी मगाशी म्हटलं तसं की दररोज लागणाऱ्या जिन्सा ज्या नाही आहेत त्यांची दुकानं पहिल्या मजल्यावर पाठवून खाली पार्किंग करा.
हं. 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 ओके.
म्हणजे लोक जी येणार आहेत शॉपिंगला ते गाड्या खाली 4 नाही 2 तरी गाड्या लागतील.
हं. हं. पण मग आता काही पुणेकर जे इथलेच रहिवासी आहेत त्यांना असा प्रश्न पडेल की पुणे हे पेठांचं शहर आहे आणि त्यामुळं पूर्वीसुद्धा पुण्यामध्ये रस्ते तसे थोडेसे तुलनेनं कमीच होते, हा एक भाग.
आज सगळ्याच गाड्या रस्त्यावर.
आणि दुसरं हे जे सुरू झालं पुण्यामध्ये की छोटे छोटे रस्ते, आता केशवनगर वगैरे सारख्या भागात तुम्ही गेलात तर ते काय 5-5 फूट लोकांनी सोडणं अपेक्षित होतं, त्यांनी ते सोडलंच नाही, आता 10 फुटाचे रस्ते शिल्लक आहेत. तर ही सुरुवात केव्हापासून झाली, हे कसं कुणाच्या लक्षात नाही आलं?
सुरुवात अशी एक ठराविक साल असं सांगता नाही येणार, पण कालांतराने एक एक गोष्टी घडत गेल्या.
हं. नाही, पण आता तो फारच भेसूर असा प्रश्न दिसतो.
हो, आणि पण त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं.
हं.
सगळेच सामील, सगळेच दोषी आहेत हो, तसं बघायला गेलं तर.
सर्वपक्षीय.
त्यामुळे कोणाला दोषारोप करण्यापेक्षा झालं ते झालं, आता त्यातनं काय मार्ग आहे तर त्याचं रिप्लॅनिंग करून आता मुंबईला क्लस्टर डेव्हलपमेंटची परवानगी दिली.
हं. हं.
म्हणजे पुण्यामध्ये बघा, आता आमच्याकडे शनिवार पेठेत लागून म्हणजे मध्ये 2 इमारतींच्या मागे जागाच नाही आहे, चिकटून चिकटून आहेत, काही ठिकाणी कॉमन भिंती आहेत, मग वाद होतात लीगल.
हं. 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 हं.
तर याच्यापुढे तुम्ही डेव्हलपमेंट करताना असं करा की जसं रोड वाईडनिंग सोडावं लागतं तसं तुम्ही मग 2 इमारतींमधलं अंतर वाढवा आणि त्याच्या बदल्यात त्यांना उंची वाढवायची परवानगी द्या.
हं. हं.
म्हणजे मालक किंवा जो कोण राहणारे रहिवासी असतील त्यांचं समाधान, त्यांची एरिया वाया जाणार नाही.
त्यांचं समाधान होईल.
2 इमारतीत घेतलं म्हणजे तुमचं खेळतं वाराही राहील.
हं.
नाही तर आज अशा ठिकाणी जर लांबच्या लांब तुम्ही चिकटून इमारती घेतल्यात तर ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडसारख्यांना सुद्धा आज ठिकठिकाणी प्रॉब्लेम होतो आहे आतमध्ये शिरायचा.
हं. हं.
छोटे छोटे रस्ते, छोट्या छोट्या गल्ल्या, अशी आज अवस्था झालेली आहे.
अच्छा, मी मधल्या काळात पॅलेस्टीन, इस्रायल आणि काही इटलीची शहरं बघितली, तिथे पण हा इश्यू आहे, पण त्यांनी वेगळ्या पद्धतीच्या रचना केल्या की विशिष्ट अंतरापर्यंतच वाहनं जातील, त्याच्यानंतर तुम्हाला जाता येणार नाही. आत्ताची पुण्याची परिस्थिती पाहता तुम्हाला ॲज अ टाउन प्लॅनर म्हणून ह्या गोष्टी इमिडिएटली करण्यासारख्या आहेत आणि लॉंग टर्ममध्ये ह्या गोष्टी करायला केल्या तर बरेचसे प्रश्न मिटतील असं वाटतं. एक संदर्भ तुम्ही आता दिलाच आहे.
नाही, आता तसं करायला गेलं ना तर त्याला एक असं सेंट्रल ॲक्टिव्हिटी सेंटर आमच्या भाषेत आम्ही म्हणतो, ते जर असेल तर तुम्ही वाहनं रोखू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
वाहनं म्हणजे तिथे थांबवायचं आणि मग उरलेला वॉकिंग प्लाझा म्हणजे लोकांनी तिथे चालत जायचं, लोकांनी चालत जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी जेव्हा मुंबईच्या प्रश्नावर त्या इंग्रजी पेपरमध्ये लेख लिहिले टाइम्समध्ये, त्यावेळेला मी दुसरंही एक सजेस्ट केलं होतं जे पुण्यातही आपल्याला करता येईल, की पुण्यात सगळीच बहुतांशी बाजारपेठी सोमवारी बंद असते, बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्याऐवजी माझं म्हणणं काय आहे की एक समजा उदाहरणार्थ सोमवारी म्हणजे पूर्वीची नावं पडली ती बाजार बसायचा, त्यावरनं सोमवारपेठ मंगळवारपेठ नाव आली असं काही इतिहासात दाखले आहेत.
हम्म. हम्म.
पण सगळं पुणं सोमवारी दुकानं बंद ठेवायच्या ऐवजी काही भागात तुम्ही सोमवारी बंद ठेवा, काही भागात तुम्ही मंगळवारी बंद ठेवा, काही भागात तुम्ही बुधवारी बंद. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन ऑफ कमर्शियल म्हणजे ट्रॅफिक फॉर कमर्शियल आहे हे जे आम्ही म्हणतो ते तुमचं विभागलं जाईल, सगळीकडे विभागलं जाईल. दुसरं कसं आहे की आता हिंजवडी, बालेवाडी सगळीकडे त्या भागामध्ये जे IT sector आलं आहे सगळ्यांच्या कामाच्या वेळा एकच आहेत. माझं म्हणणं असं आहे की आता कामाच्या वेळासुद्धा स्प्लिट करा, जसं मी मुंबईला सजेस्ट केलं आहे
ते CP Pune म्हणाले तसं.
तसं पुण्याचं मी तर 97 सालीच लिहिलं आहे की तुम्हाला आज न उद्या करावं लागेल की एखाद्या एरिया समजा ऑफिसेस 9 वाजता सुरू होणार असतील तर त्याच्या पलीकडच्या विभागात तुम्ही ऑफिसेसना सांगा तुम्ही ऑफिसेस 9:30ला सुरू करा.
ग्रेट.
आता कायद्यांनी ते पाळतील की नाही भाग वेगळा, कायदा करू नये, पण बाबा तुम्ही 9:30ला सुरू करा. म्हणजे 9ला सुरू होणारं ऑफिस 3:30ला संपेल, 4ला संपेल, 9:30ला तो 5 वाजता संपेल, 10 वाजता सुरू होणारा 5:30-6ला संपेल ऑफिस. म्हणजे परत जो लोड एकाच वेळेला, म्हणजे तुम्ही 10 वाजता जर सगळी ऑफिसेस एक हिंजवडीला ठेवली तर 9 ते 9:30 सगळा ट्रॅफिक तुमचा त्या दिशेने एकाच वेळेला, आणि ज्यामध्ये गोंधळच उडतोय, उडतोच आहे सगळीकडे.
एकाच वेळेला सुटतो.
त्याच्याऐवजी तुम्ही वेळा स्प्लिट करा, दुकानांच्या बंद ठेवायच्या दिवस तुम्ही चेंज करा. निदान हे बेसिक सुरुवातीला प्लॅनिंग सुरू केलं तर समस्या 10 आणि 20% आत्ता कमी होईल, कमी होईल.
राईट. पण तुम्ही पुण्याच्या किंवा मुंबईच्याही वाढीला थोडासा पायबंद घाला असं म्हणता, त्यातल्या त्यात पुण्यामध्ये तर IT is known for it, Pune आणि IT असेल तर IT बद्दल काही स्पेसिफिक तुम्ही विचार केला की हे असं केलं तर जरा बरं राहील म्हणून?
मी इंजिनिअरिंग कॉलेजला टाउन प्लॅनिंगला जेव्हा शिकवायचो व्हिजिटिंग प्रोफेसर असताना माझ्या एका स्टुडंटला मी रिसर्च करायला दिला होता. आणि आता म्हणजे त्यावेळेला जेव्हा हिंजवडी सुरू झाली तेव्हा तिथे फारशी राहायची सोय नव्हती, लोक पुण्यात राहून प्रिफर करत होते आणि हिंजवडीला कामं.
हिंजवडीत नोकरीला जायचे.
आता तिथे आजूबाजूला फ्लॅट्स व्हायला लागल्यामुळे थोडंसं हे कमी झालं, पण आता परत काय व्हायला लागलं, तिथले ऑफिसेसची संख्याही वाढली आहे आणि फ्लॅट्सही आता वाढले, म्हणजे परत मग ते लोक पुन्हा पुण्यात राहणार असं झालेलं आहे. आणि दुसरं एक कसं आहे की एक संस्कृतीतला भाग म्हणा, एक पुणेकरांना एक वेगळी अशी सवय की जवळ जरी काही एखादी गोष्ट आणायला जायचं असेल तरी टू व्हीलरवर किक मारून पुणेकर जातो चालत, म्हणजे एक गमतीचा भाग सोडून द्या, पण ही सवय लागलेली आहे. त्यामुळे पटकन किक मारून एक स्कूटर घेऊन जायचं, मग त्याचं पार्किंग आणि वॉकवेही नाही आहे, तर रस्तेही नाही आहेत.
पण तसं वॉकवे पण नाही आहे ना आता, फुटपाथवरतीच सगळेच. हां.
म्हणजे आपल्या देशामध्ये प्लॅनिंगमध्ये सगळ्यात मोठी चूक जी, ज्याला मी नेहमी विरोध करतोय, की पादचाऱ्यांना कधी चढायला लावू नका, वाहनांना चढायला लावा, हरकत नाही, भले खर्च होऊ दे. पण आज सगळीकडे जायला मुंबईमध्ये मोठाले वॉकवेज केलेत, सगळे वाया गेलेत, कोणी चढतच नाही आहे. आपल्याकडे तिकडे पर्वतीच्या इथे एक प्रयोग झाला होता, वॉकवे म्हणजे माणूस कशाकरता चढेल हो 20-20 25-25 पायऱ्या पादचारी एक रस्ता क्रॉस करायला.
त्यामुळे तुम्ही त्याच्याऐवजी तिथे छोटासा फ्लायओव्हर केलात समजा, म्हणजे तर वाहनं क्रॉस, पण पादचाऱ्यांना शक्यतो उतरायला किंवा वर करण्या, रस्ता क्रॉस करण्याकरता हे करणं म्हणजे आपल्याकडे नेमकं त्याचं उलटं होत आहे. पादचाऱ्यांकरता फुटपाथच राहिलेले नाही आहे.
एकच मिनिट. हे अभ्यासू लोकप्रतिनिधी म्हणजे काय असं ते आनंदरावांच्या आत्तापर्यंतच्या बोलण्यातून तुमच्या लक्षात आलं असेल. ते राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवरती आमदार होते. त्यांनी पुन्हा त्यांची इच्छा होती की नाही मला माहीत नाही, पण काँग्रेस पक्षाने त्यांना पुढे का कंटिन्यू केलं नाही? भले आता आमचं ठरलं होतं की राजकीय मुद्द्यावरती बोलायचं नाही, परंतु ते यासाठी मी म्हणालो की जेव्हा धोरणकर्ते सभागृहामध्ये बसतात आणि एकत्रितपणे विचार करतात तेव्हा अभ्यासू माणसं का असायला हवीत, खास करून विधान परिषदेवरती, ते आता तुम्हाला जाणवलं. बरं, हे जे फ्रस्ट्रेशन आहे ना पुण्यातलं, ते मी पदोपदी बघतो. मी काल जस्ट एक माहिती काढली की पुण्यात गेल्या 2-4 वर्षामध्ये पोलिसावरती किती हल्ले झाले. 200 पोलिसावरती हल्ले झाले. म्हणजे पोलिसांना किमान 200 अशा घटना आहेत की त्यातल्या मॅक्सिमम ह्या ट्रॅफिकशी संदर्भातल्या आहेत, की पुणेकरांचा राग तो काही आवरला नाही आणि मग त्यांनी पोलिसांना मारहाण केली. हे जे फ्रस्ट्रेशन आहे ना ते सायकोलॉजिकल मला पण दिसतं की लोकांना ट्रॅफिकमध्ये आपण अडकलो आहोत, 2-2 3-3 तास लागतायत आणि घरी जाण्याची जी वेळ आहे ती निश्चित नाही आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा वाद आनंदराव की क्रिएटिव्हिटीला पण एका अर्थाने लोकांच्या बंधनं यायला लागलीत. म्हणजे मुंबईत ठीक आहे, मी मुंबईत होतोच, 1.5 तास जायला आणि 1.5 तास यायला लागायचे नवी मुंबई, पण आता ते पुण्यात कॉमन झालंय की क्रिएटिव्हिटी आणि लोकांचं काम करण्याची उर्मी सुद्धा हळूहळू कमी होताना दिसते मला.
आहे, कारण माणूस शारीरिकदृष्ट्या सुद्धा थकला जातो, मानसिकदृष्ट्या थकला जातो. आणि तुम्ही जसं संघर्षाचं पोलीसबरोबर उदाहरण दिलं, माझं पोलिसांच्या बाबतीत आक्षेप एक आहे की पहिलं ते नो पार्किंगचा बोर्ड लावतात, म्हणजे त्यांचा प्रश्न सुटला, ठीक आहे, नो पार्किंगचा बोर्ड लावतात म्हणजे उद्या तो हवालदार येऊन तुमचा फोटो घेतो. मुद्दा कसा आहे की आता पोलिसांना किंवा शासनाला, कुणाचे कुठल्याही पक्षाचे शासन असू दे, तुम्हाला पार्किंग हा आता ॲक्सेप्ट करावा लागणार आहे. हा मुद्दा, ही गरज आहे. नो पार्किंग बोर्ड लावून प्रश्न सुटणार नाही. तुमचा प्रश्न पोलिसांचा सुटतो, नागरिकांचा सुटत नाही. तुम्हाला पार्किंगला जागा सोडायला पाहिजे. दुसरं एक, लोक का चिडतात त्याचं मग आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला निदर्शनास आणून, पूर्वी तुम्ही सिग्नल तोडलात, नको म्हणजे नो पार्किंगच्या ठिकाणी गाडी लावली तर RTOचं घरी पत्र यायचं. आता फोटो ट्रॅफिक पोलीस व्हायलेशनच्या वेबसाईटवर तुमचा नंबर टाकला जातो, तुम्हाला कळवलं जात नाही आणि ते दंड व्याज सगळं वाढत जातं आणि 2-4 वर्षानंतर कधीतरी कळतं की 500 रुपयाचा दंड हा 5,000 झालेला आहे.
टाकून देतात.
तर सर्वसामान्य माणसाला तेवढा दंड परवडत नाही, ते सुद्धा लोकांमध्ये फ्रस्ट्रेशन आहे.
राईट.
मी आता विचार करतोय की तेही सरकारला लिहावं की तुम्ही लोकांनी जर कोणी समजा नो पार्किंगमध्ये रूल तोडला तर त्याला पूर्वी जसं होतं तसं कळवा. तुम्ही एखाद्याने चूक केली आहे कळवतच नाही आणि त्याचा एकदम दंड तुम्ही वेबसाईटवरच टाकून देताय, कसं काय चाललंय, चुकीचं आहे.
अरे जुन्या पुण्याचा काही तुम्ही विचार केला, पेठांचं काय करायला पाहिजे? कारण
पेठांचं मी मला मुंबईतलं म्हटलं तसं क्लस्टर डेव्हलपमेंट.
हम्म.
क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर एक 2-3 छोटे पुण्यातले वाडे आहेत, ते डेव्हलप करायला गेलं तर पुन्हा तुमचा तोच प्रॉब्लेम येणार आहे.
हम्म. हम्म.
क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे काय, मग तुम्ही 4-5 वाडे एकत्र करा आणि त्यांना एकत्रित डेव्हलपमेंट करायची परवानगी द्या.
हम्म.
एकत्रित केलं म्हणजे तुम्ही साईड ओपन स्पेस सोडू शकता, फ्रंट ओपन स्पेस, मध्ये तुम्हाला हवं असेल तर अंगण छोटंसं मिळू शकतं, किंवा काही ठिकाणी जसं मोठ्याला बिल्डर्सनी स्कीम केलेले आहेत तर त्यासुद्धा.
हम्म. हम्म.
आणि दुसरं एक कसं आहे की आपल्याकडे आणखी एक चर्चा आमच्या बिल्डिंग शास्त्र, मी काही बिल्डर नाही आहे किंवा मी फक्त डिझायनिंग करतो, पण मुद्दा असा आहे की आज सगळं बिल्डरांच्या हातात आहे.
हम्म.
तुम्ही इतर लोकांनासुद्धा बिल्डिंग ही इंडस्ट्री ॲक्सेप्ट करून बँकेमधनं फायनान्स सुरू करा लोकांना, जे आता ज्याला नवीन शब्द आला आहे स्टार्टअप, तर नवीन नवीन तरुण जर करणार असतील, त्यांनी एखादी इमारत उभारली चांगल्या पद्धतीने कल्पकतेने तर काय हरकत आहे.
हम्म.
पण आता कसं झालेलं आहे, आता मोठमोठाले बिल्डर्स तयार झालेले आहेत आणि ते त्यांच्या पद्धतीने डेव्हलप करतात आणि मग त्यांच्या पद्धतीने ते इतका खर्च विकत घेण्याकरता जागा खर्च करतात की त्यांना मॅक्सिमम FSI कसा त्यातनं काढता येईल हे बिल्डर बघतो, तर त्याचा धंद्याचा भाग आहे.
हम्म. हम्म. व्यवसायाचा भाग आहे तो. हम्म.
त्यामुळे दुसरं कसं झालेलं आहे, आता ह्याचाही मी खूप बारीक अभ्यास केला आहे की आज तुम्ही नवीन बांधलेले जर फ्लॅट बघितले तर बेडरूम 10 बाय 10 बाय 10च्या आहेत, 10 बाय 10च्या बेडरूम आहेत.
हम्म. हम्म. कार्पेट छोटा झाला फार. हम्म.
हां, म्हणजे सगळं दिवसभराचं काम संपवून माणूस घरी येतो आणि झोपायला जातो तर एखाद्या कोनाड्यात किंवा कोंदटलेल्या खोलीत झोपल्यासारखं वाटतंय.
हम्म.
तुम्ही थोडंसं मोठं करा ना. तर काय झालं आहे की मग 10 बाय 10च्या बेडरूममध्ये तुम्ही 2 पलंग ठेवणार कुठे, कपडे म्हणजे वॉर्ड्रोब ज्याला आम्ही म्हणतो, टेबल एखादं, सगळं इतकं क्रॅम्पटोप होतं आहे की लोकांना सुद्धा ते घरातनं फिरताना असं सायकोलॉजिकली नकोसं व्हायला लागलेलं आहे, अशी अवस्था झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये जुन्या वाड्यांचा प्रश्न अशा तऱ्हेने सुटू शकेल.
Thank you sir, thank you so much. खूप खूप आभारी आहे मी तुमचा. बघा, NDTVवरती हाच प्लॅटफॉर्म असणार आहे. इतका उत्तम पद्धतीचं विश्लेषण आणि तुमचा लसावी तोच आहे ना की पुण्याची आत्ता जी वाढ आहे ती कुठेतरी थांबवलीच पाहिजे, कठोर निर्णय घेऊन थांबवली पाहिजे आणि ऑप्शन पण तुम्ही दिलेले आहेत.
हो, येस.
फक्त एक प्रश्न आहे, ते त्यातले तज्ज्ञ नाही आहेत म्हणून मी त्यांच्याशी विचारणार नाही आहे त्यांना, की पुण्यातली जी वाढती गुन्हेगारी आहे तिचं करायचं काय? कुणी कोयता घेऊन येतो आणि कुणी बंदुका घेतो आणि ते टोळीयुद्ध, आता तेही पुण्यात कॉमन झालं. बेबंद पद्धतीनं वाढलेली जी शहरं आहेत त्या शहरातली गुन्हेगारी, बरं ते पुणेच फक्त त्याला अपवाद आहे असं नाही आहे. आत्ताचे विद्यमान गृहमंत्री ज्या नागपुराचे आहेत तिथे पण ही स्थिती आहे. मुंबईत हल्ली थोडंसं कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य म्हणजे 2-3 दशकामध्ये जरा बऱ्यापैकी दिसतंय, टोळीयुद्ध तिथं संपलेलं आहे, पण ते टोळीयुद्ध आता पुणे आणि नागपुरात सुरू झालेलं आहे आणि ते स्थिरावलेलं आहे. तर त्या विषयावरती पण आपण NDTVवरती याचं विश्लेषणात्मक असा कार्यक्रम तुम्ही जरूर पाहणार आहात.